आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. महिला दिन अत्यंत महत्वाचा दिवस, कारण की संपूर्ण जगातील अर्ध्या शक्तीचं एक विशेष त्या त्याचा उल्लेख त्या दिवशी केला जातो. त्यांच्या उपलब्धी, त्यांनी दिलेलं समाजाप्रतीचं योगदान, या सर्व विषयाला धरून त्यांची जे एक विशेष दिवशी त्यांचा उल्लेख करण्याचा जो सन्मान त्यांना प्रदान केला जातो. याच शृंखलेमध्ये आम्ही आपणासमोर एका अशा व्यक्तिमत्वाला घेऊन उपस्थित आहोत, त्यांच्याशी हितगुज करणार आहोत, त्यांची चर्चा करणार आहोत त्यांच्याशी. ते आहेत दिग्रस नगरपालिकेच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष. अत्यंत त्यांचा कार्यकाळ जो होता डिसिप्लिन आणि एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा शिस्तबद्ध आणि विशेष असं कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा उल्लेख दिग्रसमध्ये केला जातो. आमच्या दिग्रस डिजिटल लाईव्ह या चॅनलमध्ये सर्वात आधी आपलं सर्व सहर्ष स्वागत करतो. आम्हाला या दिवशी तुमची आठवण, तुमच्या कार्याची आठवण, तुम्ही दिलेल्या योगदाना बद्दलची एक आठवण म्हणून एक आमच्या माध्यमातून हा सन्मान समजा आणि आपल्या थोडस कुटुंबाच्या संदर्भामध्ये जे काही माहिती आहे थोडक्यात आम्हाला सांगा आमच्या प्रेक्षकांना.
एकोणीसशे चोवीस साली कृष्णाजी खंडूजी पाटील जे माझे पणजे सासरे होते, आजे सासऱ्यांचे वडील, ते प्रथम नगराध्यक्ष दिग्रस नगरपालिकेचे झाले.
बर.
त्यानंतर माझे आजे सासरे बापूसाहेब म्हणजेच बाबूराव कृष्णाजी पाटील हे तेहतीस ते पस्तीस वर्ष नगराध्यक्षपद त्यांनी भूषवलं. त्यानंतर माझे सासरे आदरणीय दादासाहेब पाटील यांनी दोन टर्म्स आमदारकीची आपली दहा वर्ष गाजवली आणि त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये मला प्रथम नगराध्यक्षपद मिळालं. प्रथम नगराध्यक्ष होताना माझे श्वसूर दादासाहेब पाटील यांचा आग्रह होता आणि त्या आग्रहाखातर मी राजकारणात प्रवेश केला. तसं राजकारण हा आमचा एक ऐतिहासिक वारसा म्हणून आम्ही जपलेला आहे महेंद्रे घराण्यानी, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण प्रत्येक पिढीमध्ये समाजकारण आणि राजकारण या दोघांचा मेळ साधतच महेंद्रे घराण्यानी दिग्रसचे शिल्पकार होण्याचं जो अग्रमान होता तो बापूसाहेब पाटलांनी पटकावला. दिग्रसच्या दोन नामांकित शाळा मोहनाबाई, दिनबाई आणि B V S P college यामध्ये पण त्यांचा एक महत्वाचा वाटा होता. दोन्ही शाळा आणि कॉलेजचे संस्थापक अध्यक्षही महेंद्र घराण्याचेच होते. त्यांनीच हा कार्यकाल सर्वांच्या संमतीने, सर्वांच्या सहकार्याने अत्यंत बिनधोकपणे आणि आपलं सर्वस्व पणाला लावून या शाळेची आणि कॉलेजची स्थापना करून दिग्रसला जे विद्यार्थी होते त्यांना बाहेरगावी जावं लागत होतं. अमरावती आणि नागपूर, अकोला या ठिकाणी जावं लागत होतं कॉलेजसाठी. तर ते व्यवस्था दिग्रसमध्येच करण्याच्या दृष्टीने दादासाहेब आमदार असताना कॉलेजची स्थापना झाली.
ती व्यवस्था या ठिकाणी
तसेच इथे जे शुश्रूषागृह आहे त्याच्या पण रूम्स बांधून दिल्या महेंद्र घराण्याने. हा सर्व जो दिग्रसचा कायापालट झाला तो त्यांच्या सहकार्याने झाला, अर्थातच जनतेच्या सहकार्याने झाला आणि तोच वारसा मला मिळाला. आपल्या घराण्यातील महिला पण पहिली नगराध्यक्ष झाली पाहिजे असा एक आग्रह दादासाहेबांचा होता आणि त्याप्रमाणे मी पहिली नगराध्यक्ष झाले.
हा झाला राजकीय.
हम्म.
तुमचे पतिदेव म्हणजे स्वर्गीय चंद्रशेखर दादा हे त्यांनी वेगळी वाट निवडली होती, म्हणजे खेळाडू, एक आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू, तर त्यांच्याबद्दल थोडक्यात.
हा. हो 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 हा. उत्साही मंडळ कबड्डी हा तसा आपला दिग्रसचा मानबिंदू आहे आणि गेली सत्तर ऐंशी वर्ष दिग्रसला आंतर भारतीय कबड्डीचे सामने भरवले जायचे आणि या कबड्डीच्या सामन्यांमध्ये पूर्ण भारतातून संघ यायचे आणि खूप छान अशा कबड्डीच्या मॅचेस व्हायच्या. दरवर्षी वेगवेगळे पाहुणे, ते सिनेमातील असतील किंवा वेगवेगळे सेलिब्रिटीज असतील, असे आणले जायचे आणि दिवाळीनंतर हे सामने दिनबाईच्या ग्राउंडवर व्हायचे, त्यानंतर कॉलेजच्या ग्राउंडवर व्हायचे आणि दिवाळीच्या नंतर होणारे हे सामने म्हणजे सर्वांना दिवाळीची मेजवानीच असायची आणि खूप मोठा उत्सव असायचा आणि हे दिग्रसचं वैभव होतं.
मेजवानी असायची, खूप मोठा उत्साह असायचा, उत्सव असायचा.
तर या वैभवाची मी पण साक्षीदार आहे आणि त्यानंतर नगराध्यक्ष म्हणून मी इथे भाग घेतला. एकूण दहा वर्ष मी काउन्सिलर होते आणि त्या दहा वर्षातून शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये मी नगराध्यक्ष झाले. प्रत्येक वर्ष मला एक आव्हान होतं, नगरपालिकाचा नगरपालिका ऍक्टचा अभ्यास करूनच मी सभेमध्ये बसायची, सर्व प्रश्न समजावून घ्यायचा प्रयत्न करायची, जनतेच्या ज्या काही अपेक्षा आहेत, ज्या काही गैरसोयी आहेत त्या त्यांचं निराकरण करायचा माझ्याकडून जेवढा प्रयत्न होईल तेवढा करायची. आणि या सर्व कामांमध्ये माझे जे सहकारी होते, इतर जे सदस्य होते, त्यांचा मला पुरेपूर सहभाग मिळाला आणि त्यांची मी अत्यंत आभारी आहे. माझ्या घराण्यातील सर्व सदस्यांचाही मला संपूर्ण सहभाग मिळाला. आणि महिलांना मी एवढंच सांगेन की राजकारणामध्ये यायला पाहिजे. राजकारण तसं आताचं जे राजकारण आहे ते थोडं विचित्र असं झालेलं आहे.
तेच तर्रार झालाय थोडस आणि आंदोलने वगैरे आहे थोडस त्यामध्ये
हा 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 असं झालेलं आहे. पण तुम्ही तुमच्या मर्यादेमध्ये राहून आणि स्वतःशी प्रामाणिक राहून जर राजकारणात राहिलात तर महिलांना ती एक चांगली संधी राहील. तसं आपल्या संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. म्हणजे जिथे स्त्रियांची पूजा केली जाते तिथे देवतांचा सहभाग असतो, वास असतो.
वास
तर पूजा या अर्थाने की स्त्रियांना जिथे मान दिला जातो असं मला म्हणायचं. पूजा म्हणजे शब्दशः पूजा नाही, हा सन्मान दिला जातो, हा तिथे देवतांचा वास असतो.
हो, शब्द नाही आहे, सन्मान दिले, वागणूक एक चांगली वागणूक त्यांनी.
तर मला वाटतं प्रत्येक घराण्याने, प्रत्येक कुटुंबाने आपल्या घरातील स्त्रियांचा असा सन्मान केला पाहिजे. आपण घरापासून सुरुवात करूया. प्रत्येक कुटुंबाने आपल्या घरातील स्त्रियांचा सन्मान केला तर समाजामध्ये सर्व स्त्रिया पूजनीय होतील आणि जगामध्ये जी काही वाईट घडामोडी सध्या चाललेल्या आहेत त्या घडामोडींना आळा बसेल, स्त्रिया पूज्य होतील. या महिला दिनाच्या माझ्या सर्व मैत्रिणींना, सर्व महिलांना शुभेच्छा. आणि आपण महिला होतोय, आपली अस्मिता आपण जपण्याचा प्रयत्न करूया आणि महिला म्हणून जगामध्ये हे जग आणि आणखी सुंदर करूया अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद ताई.
नमस्ते.
जोपर्यंत दिग्रसमध्ये नगरपालिका प्रशासन राहील, तुमचं स्थान पहिल्या महिला नगराध्यक्ष म्हणून नेहमी आठवणीत राहील. धन्यवाद.